हे इतकं मोठं षडयंत्र आहे, नीट समजून घ्या. नहीं, हमारा भाभी का बेटा बहुत अच्छा है, बहुत अच्छा बोलता है, वो ऐसा नहीं है, ये हिंदू लोग जो काम करते हैं वो ऐसे ही बोलते हैं, ऐसा कुछ नहीं है. तरुण मुली जिम मध्ये जात असतील त्यांना समजावून सांगा, योगा करा घरात, तिकडे जिमकडे जायची आवश्यकता नाही. हे फसवतायत. तेलगाव नाका, नाळवंडी नाका परिसरामध्ये आदित्य शिक्षण संस्थेचं शिक्षण संकुल आहे आणि तिथं आमच्या हिंदू मुलींना हे पोरं त्रास देत आहेत, त्यांना जाळ्यात पाडतायत, प्रेमाच्या फसव्या लव जिहादची प्रकरणं होत आहेत. तिथं एक पोलीस चौकी झाली पाहिजे, ही आमच्या हिंदू सभेची मागणी माननीय SP Beed यांच्याकडे आहे. आणि ज्या शहरामध्ये जेवढी कॉलेज आहेत त्या कॉलेजमध्ये विद्यार्थी सोडून दुसऱ्या तिसऱ्या कुठल्याच पुरुषाला, युवकाला एंट्री देता कामा नये. आणि ह्या परिसरातलं जे कॉलेज आहे तिथं जर हे कोणी जिहादी प्रवृत्तीची पोरं दिसली त्यांच्या ढुंगणावरचं साल्ट पोलिसांनी काढलं पाहिजे. उद्या चेक करा ना, कॉलेज भरताना आणि कॉलेज सुटताना तिथं कोण गाड्या लावून बसतंय, त्या गाड्यावरची जेवढी पोरं आहेत त्यांना ठोकून काढा. जीन्स एकाची मागून आणून घातलेली असते, बूट एकाचा घातलेला असतो, गाडी एकाची आणलेली असते. खरं आहे, मी खोटं सांगत नाही. आणि फेसबुकला असा फोटो टाकतोय बुलेटवर पाय ठेवून. आणि त्या आपल्या पोरींना पण माझी विनंती आहे, तुमच्या पाया पडतो, हे इतकं मोठं षडयंत्र आहे, नीट समजून घ्या. नहीं, हमारा भाभी का बेटा बहुत अच्छा है, बहुत अच्छा बोलता है, वो ऐसा नहीं है, ये हिंदू लोग जो काम करते हैं वो ऐसे ही बोलते हैं, ऐसा कुछ नहीं है. तुम्ही बघा, जिम मध्ये जाताना ट्रेनर कोण आहे बघा. जिम मध्ये आपल्या जर तरुण मुली जिम मध्ये जात असतील, आपल्या एक मला वाटतंय अंबेजोगाईची एक करोडपती घराण्यातली मुलगी पुण्यामध्ये एका अशा जिहाद्याच्या कंपनीत कामाला होती. त्याचे लग्न 2-3 झाले होती, 10-12 त्याला पोरं होती, तरी सुद्धा त्यानं त्या मुलीला फसवलं मित्रांनो. परंतु ती वाघीण शानी निघाली, तिथून इकडं परत आली. काय काय मुलीला समजावून सांगायला आमची पोरं गेली, ऐकत नाही, ते म्हणजे आईला ओळखत नाही, बापाला ओळखत नाही. मग पोलीस म्हणते 18 वर्ष पूर्ण झाली, मग आम्हाला तर तिच्या म्हणण्या, अरे 18 वर्ष पूर्ण झाली पण कसं, हे चालणार नाही. आणि म्हणून आता तुमच्या इथंच मला वाटतंय रिलायन्स मॉल मध्ये एक हिंदू मुलगा होता, त्याच्यासोबत एक मुस्लिम भगिनी होती आणि त्याला बघितलं तरी मारहाण केली. झालं की नाही? तर काय त्यानं केलं होतं? काहीच नाही. व्हिडिओ पण आलाय, मी व्हिडिओ बघितला. बुरक्यामध्ये माझी मुस्लिम बहीण आहे आणि त्या भगिनी बरोबर हिंदू पोरगा आहे. नुसता हिंदू पोरगा बोलला म्हणून मारलं. मग भडव्यानो, तुमच्या गांडीची सालटी काढली तर काय बिघडते का रे? हा, आणि हे महाराष्ट्रातले तथाकथित विचारवंत सांगतात की लव जिहाद नाही, लव जिहाद नाही. अरे मग हे नुसतं बोललं तर मारलं महाराष्ट्रामध्ये, इथं बीडमध्ये, आणि मग तुम्हाला चालत नाही का रे? आम्ही जर लव जिहादच्या विषयावरती बोललो तर मग तुमच्या बुडाला का आग लागते? आज आम्ही बोलतोय, उद्या तुमच्या घरापर्यंत हे येणार आहे. हे प्रकरण दिसतंय एवढं सोपं नाही मित्रांनो. तुम्ही लोकसभेचा निकाल बघितला, वोट जिहाद कसा होतो लोकसभेमध्ये. आपले जे माजी मंत्री होते आणि खासदार होते, मालेगावमध्ये येऊपर्यंत 1,94,000 मतांनी पुढे होते. इकडे मिरवणूक चालली, 1,94,000 मतं एका मालेगाव मतदारसंघामध्ये, ती वजा होऊन 4,000 मतांनी आपला खासदार पडतोय. आणि तुम्ही ना आम्ही काय करत बसलोय बघा. आणि त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, काँग्रेसवाल्यांना वाटतोय हे आमचे वोटर आहेत, काँग्रेसवाल्यांना तुम्ही येडा आहे, हे तुमचे वोटर नाहीत. रंजन चौधरी नावाचा पश्चिम बंगाल मधला 5 वेळा खासदार होता, हिंदू खासदार, जो तिथं निवडून येत होता 5 वेळा. त्यानं कामाई केली, सगळं केलं, परंतु आत्ताच्या निवडणुकीमध्ये तो क्रिकेटर उभा केला टीएमसीनं, आणि तो क्रिकेटर 80,000 मतांनी निवडून आला. म्हणजे हे मतदान कोणाला द्यायचं यांना कळतं. जोपर्यंत निवडून येण्याची क्षमता नाही तोपर्यंत ते असं भानगडीत करत नाही, ते काँग्रेसला मतं देतात. परंतु त्यांना जेव्हा कळतं आपला माणूस निवडून येतोय तेव्हा ते काँग्रेसला वाऱ्यावरती सोडून देतात. रंजन चौधरी 5 वेळचे खासदार पडले. याच्या पुढं खरं महत्वाचं आहे, 2 मुसलमान उमेदवार उभा होते आणि 11 हिंदू अपक्ष उभा होते. 11 हिंदूंना 5 लाख मतं पडली. बघा, 11 हिंदूंना 5 लाख मतं पडली. रंजन चौधरी काँग्रेसचा जरी असला तरी दगडापेक्षा वीट मऊ, हिंदूच होता, तो 80,000 मतांनी पडला. 2 मुसलमान अपक्ष उभा होते, त्यांना फक्त 2,500 मतं पडली. किती? म्हणजे कसं मत करायचं हे सुद्धा आता शिक्षण घेण्याची आवश्यकता आहे. ते जर 11 उभे राहिले नसते, हा 4 लाख मतांनी निवडून आला असता, पण त्यांना 5 लाख मतं पडली. म्हणजे इथं सुद्धा तुम्ही सगळे बघा, आता तुमच्या निवडणुका येतील तेव्हा कशा पद्धतीनं मतं करायची, कशा पद्धतीनं लोकांना निवडून द्यायचं, हे सगळं तुम्ही विचारपूर्वक करण्याची आवश्यकता आहे मित्रांनो.